संघातल्या 100 पानं त्यांना पूर्ण नाही इतकी कामं त्यांनी त्या ठिकाणी केली. त्यांनी दाखवून दिलं की धर्मनिरपेक्ष विचार कशामध्ये असू शकतो. या सगळ्या परिसरामध्ये राहणाऱ्या माझ्या मुस्लिम बांधवाच्या गावागावात, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये 5-50 आणि 1-1, 1.5-1.5, 2-2 कोटी रुपयाची कामं देत सामाजिक क्षमता काय पद्धतीने राखू शकते याचा विचार त्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीतून त्या ठिकाणी दाखवला. याच गोष्टीवरती शंका घेतली जाते, निवडणुकीच्या राजकारणाच्या माध्यमातून केली जाते. गीते साहेब, तुम्ही 8 वेळा या मतदारसंघातून निवडणूक लढली. 8ही वेळेला या तमाम शिवसैनिकांनी तुमच्या पाठीमागे आशीर्वादाची ताकद आणि शक्ती उभी केली. 6 वेळेला तुम्ही निर्वाचित झालात. भारत सरकारमध्ये तुम्ही 10 वर्ष मंत्री राहिलात, वाजपेयींच्या सरकारमध्ये मंत्री राहिलात, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री झालात. त्यांनी एवढी कामं वाचवली, याच्या एक सहस्त्रांश, यांची 1000 कामं आणि त्यांचं एक काम, ते पण नाही मिळणार, ते पण शोधून त्या ठिकाणी मिळणार नाही. इतकं प्रचंड विकासाचं काम त्या ठिकाणी करत असताना सामाजिक सामंजस्य, सामाजिक सलोखा जपण्याचं काम गेले अनेक वर्षे या भागामध्ये ते करतायत. माझ्यासारखा कार्यकर्ता शिव त्यांच्या परिसरामध्ये करतोय. इक्बाल तांदलेचं तुम्ही या ठिकाणी नाव घेतलं होते की काही फेरोज खान देशमुख या सगळ्या परिसरामध्ये नेतृत्व करत होते. नाझीम अस्वरे नावाचा सभापती म्हसाळ्याच्या इतिहासात पहिला प्रथम झाला तो सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. ते सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी या जिल्ह्याला नेतृत्व केलं. राज्यमंत्री झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, देशाचे आरोग्यमंत्री झाले, अल्पसंख्याक खात्याचे मंत्री झाले. सर्व धर्मियांनी त्यांना आपलं नेतं मानलं. अंतुले साहेबांनी कधी जातीवाद, धर्म कधी वाद कधी आयुष्यभरामध्ये केलं नाही. धर्मनिरपेक्ष विचाराचा नेता म्हणून अंतुले साहेबांची ओळख महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळाली. गीतेजी, 2009 सालामध्ये तुम्ही ज्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये उभ्या राहिलात, त्याच वेळेला या अनंत गीतेनी बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या समोर बद्दल शब्द प्रयोग केला, हिरवा साप त्यांचा ठेचला पाहिजे. हिरवा साप म्हणून ज्या नेतृत्वाची संभावना केली आणि आज त्याच पद्धतीने मतं तुम्ही मागण्याचा प्रयत्न करता. 2009 सालामध्ये तुम्ही धर्माच्या नावावरती समाजामध्ये अंतर निर्माणाचा प्रयत्न केला, पण ज्या लोकत्व नेतृत्वाने सर्व धर्म समभावाची शिकवण या सगळ्या परिसरात दिली, त्यांच्याबद्दल तर सुद्धा जातीचे आरोप तुम्ही त्या ठिकाणी करत आला. अनेक गोष्टी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगता येतील. आम्ही सर्वजण सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो. होय, आम्ही एनडीए मध्ये सहभागी झालो. काय 370 कलम आहे? इंदिरा गांधी आणि शेख अब्दुल्लांच्या मध्ये जो करार झाला तो काश्मीर पुरता 370 कलम लावण्यात आलं. 370 कलम 60 वर्ष या देशामध्ये आहे. त्याचा परिणाम शीख बांधव असतील, पारसी असतील, जे जे मुन्नात पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा बर्मामध्ये गेले त्यांना या देशामध्ये यायचं असेल तर त्याची वर्षाची अट त्या ठिकाणी महाडिक साहेब कमी केली, तो तो कायदा आहे. या देशातल्या राष्ट्रभक्त मुस्लिमांच्यासाठी त्याचा जराही त्या ठिकाणी परिणाम नाही, पण त्या नावाने सुद्धा वेगवेगळे मेसेज त्या ठिकाणी पाठवण्याचा दुर्दैवाने प्रयत्न केला. पण आज आम्ही दावा करतो आहोत, काँग्रेसच्या कालावधीमध्ये कधी अल्पसंख्याक समाजाचं नाव वापरण्यात आलं तर कधी निधी.